मी कोर्टाचा आदेश मानत नाही असे म्हणणाऱ्यांसाठी ही माहिती आहे. दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल होतो, ज्यामध्ये वादी प्रतिवादी विरुद्ध प्रतिवादीने कब्जे वहिवाटीस हरकत अडथळा करू नये, मिळकतीची विक्री करू नये, नुकसान करू नये किंवा एखादी गोष्ट करावी यासाठी अर्ज दाखल करतात. त्यावर आदेश होतो, विरुद्ध पक्षाला मनाई दिली जाते. परंतु आदेश होऊन सुद्धा प्रतिवादी हा आदेशाचा भंग करीत असेल तर त्यासाठी कायद्यामध्ये कोणकोणत्या तरतुदी आहेत हे आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. माननीय न्यायालयाच्या मनाई आदेशाचा भंग केल्यास दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर एकोणचाळीस रूल दोन अ मध्ये दोन प्रकारच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. नंबर एक, हुकमाचा भंग करणाऱ्या व्यक्तीची मिळकत जप्त होऊ शकते. ती विक्री व लिलाव करून ज्याचे नुकसान झालेले आहे त्याला नुकसान भरपाई दिली जाऊ शकते. नंबर दोन, दिवाणी कारावासाची शिक्षा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा.